गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील राजर्षी श्री छत्रपती शाहू महाराज रुग्णालय येथे आरोग्याच्या सेवेत आणखी एक भर पडली असून रुग्णांच्या सेवेसाठी एक पाऊल पुढे जात कॅन्सर, नेत्ररोग, थॅलेसेमिया रुग्णांवर अल्पदरात तसेच योजनेअंतर्गत मोफत उपचार व शस्त्रक्रिया केली जाणार आहे. कॅन्सरसारख्या रोगावर देखील आता या रुग्णालयात उपचार होणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी छत्रपती शाहू महाराज रुग्णालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थाध्यक्ष प्रकाश चौबे, व्हाईस चेअरमन भालचंद्र पाटील, संस्थेचे विश्वस्त डॉक्टर देविदास सरोदे, डॉक्टर प्रकाश कोठारी, चंदन अत्तरदे, नेत्ररोग तज्ज्ञ मोहित भारंबे, कॅन्सर सर्जन प्रशांत चोपडा, डॉक्टर अरुण पाटील, डॉक्टर अर्जुन साठे तसेच हॉस्पिटलचे व्यवस्थापक संतोष नवगाळे यांची उपस्थिती होती. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
आज मी खास करून आजच्या ज्या योजना आपण सुरू करतो, सुरुवात मी त्याच्यापासून करतो की आपण रेटिना ऑपरेशन इथे सुरू करणार आणि ते सुरू करत असताना हा जो काही त्रास आहे, ज्या बऱ्याच लोकांना याचा त्रास आहे आणि जळगाव जिल्ह्यात एकच डॉक्टर आहेत की जे याचं ऑपरेशन्स करतात आणि त्यामुळे काय होतं की त्यांच्याकडे रश खूप जास्त आहे, तिथे लवकर नंबर लागत नाही आणि ती सोय बघून आपण आपल्याकडे ते हॉस्पिटल किंवा ते ऑपरेशन आपल्याकडे पण व्हावं अशी आमची इच्छा होती आणि ते आम्ही डॉक्टरांना संपर्क केला. मी धन्यवाद करतो डॉक्टरांचा, त्यांनी आम्हाला संमती दिली आणि ते ऑपरेशन आपण आपल्याकडे उद्यापासून सुरू होणार. दुसरी गोष्ट, जे कॅन्सर हा जो काही एक त्रास आहे आणि कॅन्सर म्हटलं की लोकांना खूप भीती वाटते की जीवाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याच्यावर देखील आपल्याकडे इलाज व्हावा अशी एक इच्छा होती आणि त्यामुळे त्याच्यावर काम करायला सुरुवात केली, डॉक्टरांशी संपर्क केला. परंतु त्यात अडचण अशी होती की रेडिओथेरपी आपल्या जळगावात होत नव्हती. रेडिओथेरपी नसल्यामुळे ती फॅसिलिटी आपण देऊ शकत नव्हतो, परंतु आता जळगावला ती फॅसिलिटीची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तिघं ऑपरेटिव्ह, केमोथेरपी आणि रेडिओथेरपी हे तिघं आपल्याकडे जळगावात होऊ शकतात आणि जळगाव शहरात होऊ शकतात, जळगाव जिल्ह्यात नाही, जळगाव शहरात हे तिघं आहेत. त्यांचं इथे ऑपरेशन्स होईल, त्यांची रेडिओथेरपी होईल, त्यांचं जे काही केमोथेरपी लागेल ती त्यांना होईल. त्यामुळे हे दोघं विषयांवर मी कॅन्सर हा शब्द जसं तुम्ही सांगितलं तसं खूप डिफिकल्ट शब्द आहे, त्याचे अर्थ काय काय निघतील, कुठपर्यंत जाईल तो आजार सांगणं कठीण आहे. परंतु आपल्या इथे आपण त्यांना तीन थेरपी असतात, साधारणतः तीन थेरपी त्यांना दिल्या जातात. जसं सांगितलं आधी ऑपरेटिव्ह केलं जातं, ऑपरेटिव्हने जर बरं होत असेल तर केमोथेरपी दिली जाते आणि केमोथेरपी होत नसेल तर रेडिओथेरपी दिली जाते. आणि हे तिघं आपण आपल्या इथे तिघं फॅसिलिटी देणार, म्हणजे इन ब्रॉडली सांगायचं म्हणजे की ह्या तिघं फॅसिलिटी दिल्यामुळे कॅन्सर या रोगावर आपल्याकडे पूर्ण जवळजवळ इलाज होईल त्या पेशंटचा. आणि हे होत असताना जळगावात आधी हा इलाज होतच नव्हता. जळगावात रेडिओथेरपी होतच नव्हती, केमोथेरपी द्यायला कोणीच नव्हतं. त्यामुळे फक्त ऑपरेटिव्ह हा एक विषय असायचा आणि नुसते ऑपरेटिव्ह करता इथे कोणी येत नाही. ज्याला योजनेमध्ये जर इन्क्लूड व्हायचं असेल तर जिथे योजना असेल, म्हणजे तिघं वस्तू जिथे मिळतील तो तिथे रजिस्टर व्हायचा आणि ते रजिस्ट्रेशन त्याला करायला लागायचं आणि त्यामुळे त्याला त्या सोयी मिळायच्या. पण इथे फक्त तुम्हाला एक ऑपरेटिव्ह हा होतो, मग केमो करता कुठेतरी जाणं, रेडिओथेरपी करता ती वेगवेगळ्या ठिकाणी जाणं, हे सर्वसाधारण लोकांना शक्य नव्हतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला लागायचं, वेळ खूप जायचा आणि जे काही त्यांना विकनेस यायचं त्यांना ट्रॅव्हलिंग पण एवढं व्हायचं नाही. तर हे एका ठिकाणी फॅसिलिटी असल्यामुळे आपण ज्या लोकांना तिघं थेरपी लागतात त्या दोन थेरपी तर आपल्या हॉस्पिटलमध्ये होतील आणि तिसरी आपल्या इथे मागेच जे खानदेश मिल शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तिथे ती थेरपी निघालेली आहे, ज्याला आपण रेडिओथेरपी म्हणतो. ती थेरपी तिथे सुरू झालेली आहे. ती इथनं एक म्हणजे रिक्षाने गेले तर 5 मिनटं पण लागणार नाही तिथे पोचायला. त्यामुळे ते देखील सोय आपल्याकडे फार जवळ आहे.